दोन गुन्ह्यात फरार असलेला आरोपी क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई नाका पोलीस ठाण्याकडील दोन गुन्ह्यात फरार असलेला आरोपी फहीम शब्बीर शेख हा मीनाताई ठाकरे स्टेडियम परिसरात येणार असल्याची माहिती पोलीस हवालदार विशाल काटे आणि पोलीस अंमलदार अप्पा पानवळ यांना मिळताच क्राईम ब्रँच युनिट एकने सापळा रचून फहीम शब्बीर शेख यास ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि पुढील तपास मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बाले.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार भांड प्रशांत मरकड, विशाल गाठे, नजीम खान पठाण, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, अमोल कोष्टी, समाधान पवार आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी.